पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर संपूर्ण देशभरातून भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केले जात आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केले आहे. सर्जिकल स्ट्राईकप्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाला पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी स्वातंत्र्य दिले होते. ऑपरेशन सिंदूर ही मोहीम अद्यापही थांबली नसून पुढील काही दिवसात पाकिस्तानला अजून धडा शिकवला जाईल. तसेच येणाऱ्या काही दिवसात इतर दहशतवादी अड्ड्यांवर देखील हल्ले केले जातील, असा दावा डॉक्टर सुभाष भामरे यांनी केला आहे.
आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, धुळेकर जनतेचं अभिनंदन. कारण बावीस एप्रिलला जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला होता, पाकिस्तान प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलेला होता, त्या हल्ल्यात सत्तावीस निरपराध, ज्यांच्याकडे हत्यारे नव्हते, काही नव्हते, ते होते पर्यटक, त्यांचा बेशुद्ध गोळीबार करत धर्म विचारून, जात विचारून त्यांना ठार करण्यात आलं. याच्या मागे फार मोठं षडयंत्र होतं, कारण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आणि अनेक गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं होत होते आणि पर्यटन अगदी जोरात झालेलं होतं. यावेळेस पर्यटन जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त पर्यटक काश्मीरला भेट द्यायला आलेले होते आणि काश्मीरचे इकॉनॉमी ही पर्यटनावर आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती बदलत चालली होती. काश्मीरी लोकांचा सरकारवरचा विश्वास वाढत चालला होता आणि काश्मीरी लोक मोठ्या अभिमानाने म्हणायला लागले होते, आम्ही हिंदुस्थानी आहोत, आम्ही भारतातच राहणार. आणि हेच पाकिस्तानला नको होतं आणि म्हणून हा भ्याड हल्ला करून आणला. त्याच्यामागे काश्मीरला भारतापासनं तोडण्याचा एक हेतू होता आणि दुसरं भारतात अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी मुद्दाम धर्म कोणता, जात कोणता विचारत त्यांना मृत्युमुखी पाडलं.
आणि मग मोठा आक्रोश झाला सगळीकडे, पूर्ण भारतात आक्रोश झाला की बस झाला, इनफ is enough. फार वेळा आपण त्यांचे लाड सहन केले. मागे सर्जिकल स्ट्राईक केला होता, तिथल्या अतिरेक्यांचा बंदोबस्त केलेला होता. नंतर बालाकोटचा स्ट्राईक झाला, पाकिस्तानमध्ये घुसून तिथल्या अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. परंतु यावेळेस ठरवलं, मोदीजींनी सांगितलं पाकिस्तान ने बहुत बड़ी गलती कर दी, उन्हें पता नहीं है, उनको सजा मिलेगी, कल्पना के परीक सजा मिलेगी. आणि म्हणून आता ठरवलंय नुसतं अतिरेक्यांचे तळच नाही उद्ध्वस्त करायचे, नुसतं अतिरेक्यांनाच ठार नाही करायचं, त्यांना मदत करणारे, त्यांच्यासाठी प्लॅनिंग करणारे, मग ते कोणीही असो, जैश ए मोहम्मद असेल, लष्कर तोयबा असेल, अशा अनेक आउटफिट्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त I S I, पाकिस्तानची गुप्तहेर संघटना संस्था किंवा पाकिस्तानचा आर्मी चीफ, जे जे कोणी असतील त्यांना सोडायचं नाही. आणि म्हणून आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना मोदींनी आदेश दिला, तुम्ही प्लॅनिंग करा आणि नुसतं अतिरेक्यांना उडवायचे नाही आहे, अतिरेक्यांचे आका, अतिरेक्यांना बळ देणारे, फायनान्स करणारे, सगळ्यांना उडवायचं आहे. आणि म्हणून काल रात्री साडेसात वाजता, सॉरी दीड वाजता अगदी व्यवस्थित प्लॅनिंग करून या तिन्ही एअरफोर्सच्या चीफची, डोवाल साहेब असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, यांची बैठक होऊन प्लॅनिंग झालं. कोणालाही खबर झाली नाही, मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांनाही माहिती नव्हतं. आणि नऊ टार्गेट फिक्स केलेले होते. मग त्याच्यातले पी ओ केमध्ये सहा होते आणि पाकिस्तानमधले तीन होते. हे सगळे तळ उद्ध्वस्त केले, शंभरच्या वरती अतिरेकी ठार केले. आणि अझर मसूद अझर त्याच्या कुटुंबातले चौदा लोक ठार झाले. रडायला लागला, मी मेलो असतं तर बरं झालं असतं. आणि अख्ख्या जगाला डिप्लोमॅसीने सांगून दिलेलं होतं, आमच्या लोकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आहे, त्याचा बदला घ्यायचा आमचा अधिकार आहे. आम्ही फक्त अतिरेक्यांवरच बॉम्ब हल्ला केलेला आहे, आम्ही मिलिटरीवर नाही केला आहे, कॉमन लोकांवर केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा हक्क अबाधित ठेवला आणि आम्ही तो अटॅक केला आहे. आणि आमचं ऑपरेशन सिंदूर काय नाव दिलं, ज्या अतिरेक्यांनी आमचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला आमच्या सत्तावीस भगिनींचा, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं आणि ते यशस्वीपणे पार पाडलं. परंतु त्यांचे एक दोन अतिरेकी ते लपवायचा प्रयत्न करतायत आणि आपली रॉ असेल, गुप्तचर संस्था असेल, त्यांचे एकदम करेक्ट इनपुट आणि करेक्ट प्रिसिजनने. मी राज्यमंत्री असताना रफालचा सौदा झाला होता, त्यावेळेस बराच गदारोळ काही लोकांनी उठवला होता. मी त्यात जाणार नाही, राजकारण करणार नाही. रफालच्या विषयी अनेक क्वेश्चन मार्क झाले, पण त्यावेळेस ज्यावेळेस रफाल घेतलं त्यावेळेस Rafale with thirteen India specific म्हणजे काय, नुसतं रफाल विमान तर fourth generation fighter airplane plane तर आहेच, परंतु त्याला तेरा गोष्टी चिकटवलेल्या होत्या जे भारताने मागून घेतलं होतं. त्याच्यातलं पहिलं म्हणजे स्काल्प मिसाईल. हे जे नऊ टार्गेट बरोबर उद्ध्वस्त केले ते आपल्या स्काल्प मिसाईलने केले. मग त्याच्यात इतर ज्या काही गोष्टी येतात त्याचा प्रचंड फायदा झाला. विथ प्रिसिजन पाकिस्तानमध्ये जावंही लागलं नाही, भारतात राहून उडवले. आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे, अजून बारा एक्स्ट्रा टार्गेट्स आहेत, ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे. तुम्हाला माहिती असेल गेल्या सहा महिन्यात अडोतीस अतिरेकी पाकिस्तानमध्ये जाऊन मारले. बातमी काय येते, अनआयडेंटिफाईड पर्सन, अनोळखी माणसाने. आता मी बाकीचं बोलत नाही, पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा. आणि त्याच्यामुळे पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरेकी जिवंत ठेवायचा नाही हा निर्धार केला आहे, हे लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है, कारण हे हल्ले आधीही झालेले आहेत, आपण कधीच रिटॅलिएट केले नाहीत. आपण सर्जिक उरीच्या वेळेस आपले अठरा अठरा जवान शहीद झालेत, आपण दहा दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईकने. पुलवामाला चाळीस जवान शहीद झालेत, आपण लगेच पंधरा दिवसा बारा दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक त्या जगाला अचंबित करणारा होता, कारण बारा विमाने गेलेत बॉम्बार्डिंगसाठी आणि इतर बारा विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी, त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये, आणि यशस्वीरित्या परत आले. आणि त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही. आणि पाकिस्तानला सांगितलं आहे, सगळ्या जगाला सांगितलं आहे, आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी जनता नाही आहे. पण तरी पाकिस्तानने आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी अतिशय जवळनं मोदी साहेबांना आणि आपल्या फोर्सेसना बघितलेले. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी साहेबांनी पदभार, दोन हजार चौदापासनं मोदी साहेबांनी एक ठरवलं, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे, त्यासाठी आपली सिद्धता अतिशय चांगली पाहिजे, आपल्याकडे ॲम्युनिशन भरपूर प्रमाणात पाहिजे, आपल्याकडे आर्मीसाठी जे लागणारे रणगाडे असेल, आर्मीसाठी लागणारं आधुनिक उपकरण, पूर्वीचा युद्ध करायचा जो काही पद्धत होती ती बदलली. पूर्वी जास्त करून रणांगणावर त्याचा फैसला होत होता, आता टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड वाढलेली आहे, मिसाईल्स मोठ्या प्रमाणात तयार होत आहेत, तर अशा बटणं दाबून इलेक्शन
युद्ध.
युद्ध युद्ध लढाईची पद्धत झालेली आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या बाबतीत आपला मिसाईल प्रोग्रामही अतिशय चांगला आहे. आपल्या राष्ट्रपतींनी ज्यावेळेस ते मिसाईल प्रोग्रामचे चेअरमन होते त्यावेळेसपासनं मिसाईल प्रोग्राम अतिशय चांगला होत चालला आहे आणि गेल्या दहा वर्षात आपणही मोठमोठे मिसाईल्स तयार केलेले आहेत. आपल्याकडे शत्रू राष्ट्राकडे पण न्यूक्लिअर वेपन्स आहेत, परंतु आपल्याकडे आयरन डोम, इस्रायलच्या धर्तीवरचा आयरन डोम आपण घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे जरी मिसाईल्स तिकडनं निघाले तर ते आपल्या भारतात पोहोचण्याच्या आत इंटरसेप्ट करायची आपली ताकद आहे. म्हणजे संरक्षण, आपल्या बॉर्डर्सचं संरक्षण करण्यासाठी जी सिद्धता लागते या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्याच्यामुळे भारताला कोणीही लाईटली घेऊ नये, अगदी चीनने सुद्धा घेऊ नये. आणि आपले तिन्ही फोर्सेसचे प्लॅनही तोच आहे आणि मोदींनी त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य
त्यांना बेचिराख केला पाहिजे मिलिटरीला.
होणारच आहे. त्याच्यामुळे लपतायत ते. तो मुनीर कुठे येतो बाहेर, बिळात लपलेला आहे.
बाबा, युद्ध होईल भारत पाकिस्तान?
युद्ध होणार नाही, कारण समोर पैलवान मोठा आहे. एक मरतुकड्या फक्त हातपाय आपटू शकतो, बोंबलू शकतं, शिव्या शाप देऊ शकतो, तर त्या पैलवानाशी लढू शकत नाही. करतील ते, काय करतील? एकोणीसशे सत्तेचाळीसपासनं तेच करत आले, त्यांच्या चौक्यांवरनं गोळीबार. मग त्यांनी गोळीबार केला तर त्याच्या दहा पटीने उत्तर आपल्याकडनं जातं. मला चांगलं आठवतं, मी संरक्षण राज्यमंत्री असताना असाच गोळीबार व्हायचा आणि आपल्या फोर्सेस प्रचंड प्रमाण, आपल्या फोर्सेसना सांगून ठेवलं आहे दिल्लीपर्यंत परमिशनची वाटच पाहायची नाही. तर शेवटी तिकडनं डी जी एम ओकडनं फोन यायचा, आता तुम्ही थांबवा फायरिंग, आम्ही पण थांबवतो.
बाबासाहेब, आता ही आपल्या
कसं आहे, आपण राहतो या जगात, या जगात आपल्या सगळ्या राष्ट्रांशी चांगले संबंध आहेत. आपलं आज आपल्याबरोबर सगळे राष्ट्र आहेत, एक तुर्की सोडून. का आहे की आपण आपला स्टँड अतिशय क्लिअर केलेला आहे की आमचं अतिरेकी अतिरेक्यांना आम्हाला संपवायचं आहे. अतिरेक्यांना हा आमचा अधिकार आहे, कारण त्या अतिरेकी आमच्या भूमीत येऊन निरपराध लोकांना ठार मारतात, तर आमचा अधिकार आहे. आणि त्या लोकांनी ॲक्सेप्ट केलं, अमेरिकाने ॲक्सेप्ट केलं, चीनने ॲक्सेप्ट केलं, रशियाने ॲक्सेप्ट केलं. पण आपण जर कधी पी ओ के जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू तर मग आपण आक्रमक ठरणार आहोत. तर त्याच्याऐवजी जे बांगलादेशमध्ये केलं, लोकांनी उठाव केला, तर तो दिवसही फार दूर नाही. पी ओ केचे लोक उठाव करतील. आज अशीच परिस्थिती आहे. बलुचिस्तानचे ब बलूच लिबरेशन ऑर्गनायझेशन पख्तून उठाव करताय, सिंध प्रांत उठाव करतायत, त्याचे चार तुकडे होणे, ते अपने मौत मरने वाला है पाकिस्तान, हम क्यों पाप ले उसका.
खैबर पख्तून उठाव करत शक्यता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.